सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये shivsena ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी यावेळी shivsena ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. दरम्यान विधिमंडळात अधिवेशन सुरू असताना सभागृहात ऑनलाईन रमी खेळत असल्याचा माणिकराव कोकाटे यांचा कथित व्हिडिओ समोर आल्यानंतर माणिकराव कोकाटे यांना विरोधी पक्षाकडून लक्ष्य ठरवलं जात आहे. विरोधी पक्षाकडून माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात संताप व्यक्त केला जात असतानाच नाशिकच्या सिन्नर तालुक्यातून आलेल्या shivsena ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी माणिकराव कोकाटे यांना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सर्व गोंधळाच्या परिस्थितीनंतर पोलिसांनी shivsena ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांनी तीव्र रोष व्यक्त केला.
का अडवलं का? आम्ही बघितलं कृषी मंत्री आलेले, मी सिन्नर तालुक्यातून आलेलो आहे. माझ्या शेतीमध्ये आज अशी परिस्थिती आहे, पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेलं आहे. हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हणलं सहा जण लागते रमी खेळायला, म्हणून माणिकराव आलेले होते, त्याला सहा जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. पा- इतकी भयानक परिस्थिती, शेता सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर, आम्ही पाच जण आहे, सहा जण लागतंय फील्डला. तर याच्यात आमचं काय चुकलं? आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये म- मस्त आहात, मग राजीनामा देऊन टाका. राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो, ती उधळण्यासाठी नव्हतं आलो.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.